नमस्कार, ShivGanesh Online या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. MAHADBT स्कॉलरशिपचा नवीन फॉर्म कसा भरायचा ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो फॉर्म भरण्यासाठी एलिजिबिलिटी काय आहे, डॉक्युमेंट्स काय लागतील ते आपण सर्व या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आमच्या ShivGanesh Online या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फॉर्म भरण्यासाठी ShivGanesh Online, Mata Mahakali road, Rangai tower, Rudra एजन्सीच्या बाजूला, मलकापूर ॲड्रेस दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. येथे येऊन आपल्याला फॉर्म भरायचा आहे. तर फॉर्म कसा भरायचा ते आपण बघणार आहोत. गुगलवरती तुम्हाला MAHADBT scholarship असे टाईप करायचे आहे. MAHADBT scholarship असे टाईप केल्यानंतर तुम्हाला येथे ॲप्लिकंट लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे होमपेज ओपन होईल MAHADBT scholarship वेबसाईटचं. हे होमपेज ओपन झाल्यानंतर येथे न्यू ॲप्लिकंट रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर तुम्ही नवीन फॉर्म भरत आहात, फर्स्ट टाईम हा जर फॉर्म भरत आहात तुम्ही, याआधी फॉर्म नाही भरलेला, तर तुम्हाला येथे न्यू रजिस्ट्रेशन या ऑप्शनवरती क्लिक करून इथं applicant name as per Aadhaar, user name तुम्ही शक्यतो तुमचा आधार नंबर टाकायचा, पासवर्डमध्ये जो तुम्हाला पासवर्ड पाहिजे तो पासवर्ड टाकायचा. येथे पासवर्डची नोट दिलेली आहे खाली की पासवर्ड कसा टाकायचा ते, एक स्पेशल कॅरेक्टर आला पाहिजे, नंबरिंग आलं पाहिजे आणि ABCD अशा प्रकारे कोणते एक अक्षर आले पाहिजे. ठीक आहे. इथे तुमचा मोबाईल नंबर टाका, गेट OTP करा. OTP आल्यानंतर या बॉक्समध्ये तुमचा OTP टाका. OTP टाकल्यानंतर त्याला इथं व्हेरीफाय करा. OTP verified झाल्यानंतर इथं कॅप्चा कोड टाका. कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर तुम्हाला रजिस्टर या ऑप्शनवरती खाली क्लिक करायचं आहे. इथे बघा तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालेलं आहे. आता तुम्हाला तुम्ही जो ID password टाकला होता तो ID password येथे एंटर करून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. लॉग इन here येथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला do you have Aadhaar number, तुमच्याकडे आधार नंबर आहे का विचारतं. इथं यस करून तुम्हाला इथे समोरच्या बॉक्समध्ये तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. आधार कार्ड क्रमांक टाकल्यानंतर तुम्हाला OTP या ऑप्शनवरती क्लिक करून I agree या ऑप्शनवरती क्लिक करून सेंड OTP येथे क्लिक करायचं आहे. OTP send केल्यानंतर तुम्हाला तुमच्या आधार रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक OTP येईल, तो OTP तुम्हाला येथे एंटर करायचा आहे. Verify OTP, okay, Aadhaar registration successfully, okay या ऑप्शनवरती क्लिक करून नेक्स्ट पेजवरती तुम्हाला पुन्हा इथे <clears throat> log in करायचं आहे. तर फॉर्म भरण्यासाठी आपल्याला इथे डॉक्युमेंट्स लागतील. 11वी 12वीसाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतील इथं दिलेलं आहे. बघा, आधार कार्ड, 10वीची मार्कशीट, TC, कॉलेजचा बोनाफाईड किंवा ॲडमिशनची पावती, कास्ट सर्टिफिकेट, डोमिसाईल सर्टिफिकेट, तहसीलचा उत्पन्न दाखला. ठीक आहे. तसंच इथं डिप्लोमा पॉलिटेक्निकसाठी कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागतात त्याची लिस्ट इथे दिलेली आहे. हे लिस्ट वाचून घ्यायची आहे. तर लागल्यास तुम्हाला स्क्रीनशॉट काढून ठेवा.
डिप्लोमासाठी सेम डॉक्युमेंट जसे 11वीला लागतात तसे लागतात. याच्यामध्ये फक्त कॅपराऊंड अलॉटमेंट लेटर ॲड होते. नंतर डिप्लोमा डी फार्मसी म्हणजे डी फार्मसीसाठी तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स लागतील फॉर्म भरण्यासाठी, त्याची लिस्ट इथे दिलेली आहे. ही लिस्ट पूर्णपणे वाचून घ्यायची आहे. त्या स्क्रीनशॉट काढून तुमच्याकडे सेव्ह करून ठेवा. डिप्लोमामध्ये तुम्हाला CAP round allotment letter, caste validity हे डॉक्युमेंट एक्स्ट्रा लागतील. नंतर तुम्हाला BE, BTech, engineering व बी फार्मसी या डिग्री कोर्सेससाठी याप्रमाणे डॉक्युमेंट्स लागतील. आधार कार्ड, 10वी 12वीची मार्कशीट, कॉलेजचं बोनाफाईड किंवा ॲडमिशन रिसिप्ट, 12वीची TC, caste certificate, domicile, तहसीलचा उत्पन्न दाखला, CAP round allotment letter, bank passbook, ration card. ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला इथे direct second year engineering, direct second year pharmacy याचे पण डॉक्युमेंट्स दिलेले आहे. हे डॉक्युमेंट्स आपण पाहून घ्यायचे आहे. हे डॉक्युमेंट्स आपण 256 KBच्या आतमध्ये PDF किंवा JPG फॉर्मॅटमध्ये स्कॅन करून आपल्याला ठेवायचं आहे. फॉर्म भरायच्या आधी ते अपलोड करावे लागतात. नंतर B.Ed, LLB, MCA, MBA, BLib या कोर्सेससाठी जे डॉक्युमेंट्स लागतात त्या डॉक्युमेंटची लिस्ट इथे दिलेली आहे. ती लिस्ट पूर्णपणे वाचून घ्यायची आहे. त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही डॉक्युमेंट तयार करून ठेवा तुमचे. हे बघा, इथं BC, BA, BSc, BBA, BCom, BCA या कोर्सेससाठी येथे डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे. हे वाचून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तुम्हाला डॉक्युमेंट तयार करून ठेवायचे आहे तुमचे JPG किंवा PDF फॉर्मॅटमध्ये. मेडिकल कोर्सेससाठी, BSc ॲग्रीसाठी पण डॉक्युमेंट दिलेले आहे. तर एवढे डॉक्युमेंट्स आपल्याला फॉर्म भरण्यासाठी लागत असतात. हे डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करावे लागतात फॉर्म भरताना. अशा प्रकारे बघा, आता आपण फॉर्म कसा भरायचा ते पाहूया. लॉग इन करण्यासाठी आपल्याला इथे ID, Aadhaar card, applicant जो तुम्ही युजरनेम ठेवला होता तो युजरनेम इथे टाईप करायचा आहे. पासवर्ड टाईप करायचा आहे. कॅप्चा कोड टाकून लॉग इन here या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अकॅडमिक इयर इथं 2025-26 घ्यायचं आहे. आता नवीन वर्षाचं इथं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर इथे ओके. इथं प्रोफाईल आपली 0% दाखवत आहे. तर click here to complete profile या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला इथे ओके या ऑप्शनवरती क्लिक करून इथे पूर्णपणे माहिती भरायची आहे. याच्यामध्ये बघा, इथं applicant full name as per SSC marksheet, नंतर parents guardian mobile number, marital status, married, unmarried हे टाईप करून टाकायचं आहे. ॲप्लिकंट नेम ॲज पर मार्कशीटनुसार तुम्हाला टाकायचा आहे. पॅरेंटचा मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे.
ते टाकल्यानंतर इथं रिलिजनमध्ये आपण कोणत्या धर्माचे आहात, हिंदू आहात, बुद्धिस्ट आहात, जैन आहात, ते तुम्हाला इथं निवडायचं आहे. नंतर कास्ट डिटेल्समध्ये फॉर एक्झाम्पल आपण एखादी एस कॅटेगरी इथं निवडायची आहे जे तुमची असेल ते. नंतर इथं सबकास्ट निवडायची आहे. जे तुमचे कास्ट असेल ते कास्ट घ्यायची आहे. त्यानंतर इथं do you have caste certificate, तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का, यस करून इथं तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटचा नंबर टाकायचा आहे. कास्ट सर्टिफिकेटचा नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथं कास्ट सर्टिफिकेट कोणत्या जिल्ह्यातून काढलेलं आहे त्या जिल्ह्याचं नाव इथे टाकायचं आहे. ठीक आहे, जिल्ह्याचं नाव टाकल्यानंतर कास्ट सर्टिफिकेटवर कशा प्रकारे तुमचं नाव आहे ते नाव तुम्हाला इथं ॲप्लिकंट नेममध्ये टाईप करून टाकायचं आहे. सर्टिफिकेट कोणत्या इश्युइंग ऑथॉरिटीनं काढलेलं आहे, म्हणजे कोणत्या अधिकाऱ्यामार्फत काढलेलं आहे, SDO काढलेला आहे, तहसीलदार काढलेला आहे, तर ते तिथं निवडायचं आहे. नंतर इथं सर्टिफिकेट काढल्याची तारीख, नंतर इथं सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. कास्ट सर्टिफिकेटची माहिती भरल्यानंतर तुम्हाला खाली उत्पन्न दाखल्याची माहिती भरायची आहे. इन्कम डिटेल्समध्ये उत्पन्न दाखल्यामध्ये तुम्हाला तुमचं उत्पन्न 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये किती उत्पन्न आहे ते उत्पन्नाचा आकडा ते टाकून तुम्हाला इन्कम सर्टिफिकेटचा नंबर इथे टाईप करून टाकायचा आहे. नंतर इश्युइंग अथॉरिटीमध्ये तुम्हाला इथं तहसीलदार, नायब तहसीलदार कोणामार्फत सर्टिफिकेट काढलेलं आहे ते घ्यायचं आहे. नंतर सर्टिफिकेट काढल्याची तारीख इथे टाकायची आहे. इथं तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. 256 KBच्या आतमध्ये PDF किंवा JPG upload करायचं. इन्कम सर्टिफिकेटची माहिती टाकल्यानंतर इथे डोमेसाईल सर्टिफिकेटची माहिती टाकायची आहे. डोमेसाईल आहे का तुमच्याकडे, यस. नंतर इथं रिलेशन टाईपमध्ये कोणाचं डोमेसाईल सर्टिफिकेट आहे तुमच्याकडे, स्वतःचा आहे की वडिलांचा आहे, शक्यतो तुम्ही स्वतःचं इथं अपलोड करा. डोमेसाईल सर्टिफिकेट नंबर येथे टाकायचा आहे. ॲप्लिकंट नेम टाकायचा आहे. जसं डोमेसाईल सर्टिफिकेटवरती तुमचं नाव आहे ते येथे टाईप करून टाका. नंतर इश्युइंग ऑथॉरिटीमध्ये ते तहसीलदारमार्फत काढलेलं आहे की एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटमार्फत काढलेला आहे, नायब तहसीलदारामार्फत काढलेला आहे, ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर सर्टिफिकेट काढल्याची तारीख येथे तुम्हाला एंटर करायची आहे. याच्यानंतर तुम्हाला इथं पर्सनल एलिजिबिलिटी डिटेल्समध्ये आर you salaried, इथं नो. नंतर डिसॅबिलिटी आहे का कोणत्या प्रकारची, इथं यस नो करायचं आहे. जर असेल तर यस, नसेल तर नो. इथं आधार बँक डिटेल्समध्ये तुमचा आधार कार्ड बँकेशी लिंक आहे का, इथं यस करायचं आहे. नंतर इथं बँक डिटेल्स टाकायची आहे तुम्हाला तुमची bank account number, IFSC code टाकल्यानंतर ब्रँच नेम ॲटोमॅटिक येते, ते टाकल्यानंतर इथं सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
येथे तुम्हाला तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. नेक्स्ट पेजवरती ॲड्रेस टाकल्यानंतर सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करून पुढील पेजवरती यायचं आहे. पुढील पेजवरती तुम्हाला विचारते parent details, is father alive, yes. वडिलांचं नाव टाकायचं आहे पूर्ण, वडिलांचा व्यवसाय टाकायचा आहे, वडील नोकरीवर आहात का, इथं सॅलरीड असाल तर यस, नसाल तर नो. नंतर इथं खाली आईचं नाव, आईचा व्यवसाय आणि इथं सॅलरीड असेल तर यस, नसेल तर नो, असे ऑप्शन्स क्लिक करून तुम्हाला सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर नेक्स्ट पेज महत्त्वाचा आहे तुमचा करंट कोर्स. इथे तुम्हाला तुमची ॲडमिशन कोणत्या वर्षी झाली, 2025मध्ये. आपण नवीन फॉर्म भरत आहोत फर्स्ट इयरचा किंवा 11वीचा, तर तुम्हाला इथे 2025 घ्यावं लागेल. कोणत्या जिल्ह्यामध्ये तुमचं कॉलेज आहे त्या जिल्ह्याचं नाव, कोणत्या तालुक्यातलं कॉलेज आहे त्या तालुक्याचं नाव इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. नंतर इथं क्वालिफिकेशन लेवलमध्ये तुम्हाला 11वी, 12वी, नंतर इंजिनिअरिंग असेल तर अंडर ग्रॅज्युएट कोर्स, 12वी असेल तर 12वी, 11वी असेल तर 11वी, ब्रँच इथं निवडायची आहे स्ट्रीममध्ये. जो तुमचा कोर्स असेल तो तुम्हाला इथं निवडायचा आहे. नंतर इथं कॉलेजचं नाव तुम्हाला निवडायचं आहे. कॉलेजचं नाव निवडल्यानंतर इथं कोर्स निवडायचा आहे. समजा आता आपण 12वीचा फॉर्म भरत आहोत, तर इथं कॉलेजचं नाव निवडल्यानंतर इथं 12वी सायन्स, 12वी आर्ट जे असेल तुमचं ते घ्यायचं आहे, फर्स्ट इयर घ्यायचं आहे. नंतर इथं फर्स्ट इयर पर्स्युइंग म्हणजे तुम्ही शिकत आहात यावर्षी, तर पर्स्युइंग घ्यायचं आहे. इथं तुम्हाला ॲडमिशन डेट टाकायची आहे तुमची, कॉलेजला कोणत्या दिवशी तुमची ॲडमिशन झाली ते. ॲडमिशन डेट टाकल्यानंतर तुम्ही फीज किती भरली ते टाकायची आहे. जर काही भरलेली नसेल तर 0 टाकायची आहे. ट्युशन फीस टाकायची असते याच्यामध्ये, ट्युशन फी नसते शक्यतो 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांना, असेल तर टाकायची, नसेल तर 0 टाकून द्यायची. नंतर इथं बोनाफाईड सर्टिफिकेट किंवा फी रिसीट अपलोड करायची आहे. कॅटेगरी निवडायची आहे समोर, मोडमध्ये रेग्युलर आणि सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं पास्ट क्वालिफिकेशन डिटेल्स भरायची आहे. याच्यामध्ये पास्ट क्वालिफिकेशनमध्ये आपली 11वी आणि 10वीची डिटेल्स आपल्याला भरावी लागेल, कारण आपण 12वीचा फॉर्म भरलेला आहे, बरोबर. 12वीचा फॉर्म भरत असताना 11वीची आणि 10वीची माहिती टाकणं कंपल्सरी आहे. तर इथं तुमची 10वी कोणत्या जिल्ह्यातून झालेली आहे, कोणत्या तालुक्यातून झालेली आहे, ते तालुका, 10वीच्या शाळेचं नाव हे तुम्हाला इथे एंटर करायचं आहे.
कोणत्या बोर्डातून तुमची दहावी पास झालेला आहात तुम्ही, ते तुम्हाला इथं निवडायचं आहे. स्टेट बोर्डातून झालेले असाल तर महाराष्ट्र स्टेट बोर्ड, CBSE असाल तर CBSE. नंतर मोड कसा रेग्युलर होता की डिस्टन्स होता ते निवडायचं आहे. नंतर तुमचा ॲडमिशन इयर निवडायचा आहे, दहावीमध्ये कोणत्या वर्षी ॲडमिशन घेतली आणि कोणत्या वर्षी पास आउट झाले. तुमच्या मार्कशीटनुसार तुम्हाला ते इथे एंटर करायचं आहे. इथे दहावीचा seat number, month of exam ते तुमच्या मार्कशीटनुसार तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं दहावीचे मार्क्स टाकायचे आहे. तुम्हाला किती दहावीमध्ये मार्क्स पडलेले आहे, ऑब्टेन मार्क्स, ते टाकल्यानंतर इथं ॲटोमॅटिक तुमची मार्कशीट येऊन जाईल. मार्कशीट चेक करून घ्यायची आपलीच बरोबर आली की नाही. त्यानंतर इथं अटेम्पमध्ये 1 टाकायचं आहे की एकाच अटेम्पमध्ये तुम्ही पास झाले. नंतर सेव्ह करायचं आहे. अशाच प्रकारे तुम्हाला 11वीची पण माहिती इथे भरायची आहे. ठीक आहे, सेम जशी दहावीची भरली अशी 11वीची माहिती भरून आपल्याला सेव्ह या ऑप्शनवरती पुढे हॉस्टेल डिटेल्सवरती तुम्हाला जायचं आहे. इथं जर तुम्ही हॉस्टेलमध्ये राहत असाल तर हॉस्टेलची माहिती यस करून तुम्हाला हॉस्टेलची माहिती टाकायची, नसाल राहत तर डे स्कॉलर या ऑप्शनवरती क्लिक करून सेव्ह करायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपली प्रोफाईल 100% भरून कंप्लीट झालेली आहे. नंतर आपण होमवरती यायचं आहे. होमवरती आल्यानंतर आता आपल्याला स्कीम अप्लाय करायची आहे. ठीक आहे, येथे प्रत्येक कॅटेगरी वाईज स्कीम दिलेली आहे, कोणत्या कॅटेगरीला कोणती स्कीम अप्लाय करायची आहे ते कॅटेगरी इन्कम बेसिसनुसार तुम्हाला कोणती स्कीम अप्लाय करायची आहे त्याचा व्हिडिओ पण मी बनवलेला आहे. मी आता तुम्हाला येथे मेन्शन करून दाखवतो की कोणत्या कॅटेगरीसाठी किती इन्कम असेल तर कोणती स्कीम अप्लाय करायची. याचा स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे. कोणती स्कीम निवडायची स्कॉलरशिपचा फॉर्म भरताना, OBCची इन्कम जर 1.5 लाखाच्या आतमध्ये असेल तर कोणती निवडायची, 1.5 लाखाच्या वरती असेल तर कोणती निवडायची. प्रत्येक कॅटेगरीनुसार हे चार्टमध्ये दिलेलं आहे कोणत्या कॅटेगरीसाठी कोणती स्कॉलरशिप कोणता विद्यार्थी निवडू शकतो, त्याची स्कीम तुम्हाला इथे दिलेली आहे. त्या स्कीमनुसार तुम्ही तिथं अप्लाय करायचं आहे. ते बघा, SBCची दिलेली आहे, SC category दिलेलं आहे, ST category दिलेलं आहे, ओपन आणि जनरल कॅटेगरीचं दिलेलं आहे. नंतर इथे एक इम्पॉर्टंट आहे की OBC, VJNT, SBCच्या ज्या विद्यार्थ्यांच्या पालकांचे वार्षिक उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त आहे त्यांना नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र अपलोड करणं कंपल्सरी आहे. ठीक आहे, हे तुम्हाला महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे. नंतर आपल्याला इथे बघा, जे स्कीम तुमची असेल ज्याच्यासाठी तुम्ही पात्र असाल ते स्कीमच्या समोर अप्लाय या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला विचारते तुमचा रिन्युअल ॲप्लिकेशन आहे का, इथं नो करायचं आहे, जर असेल तर यस करायचं आहे. नंतर इथं लिव्हिंग सर्टिफिकेटमध्ये तुम्हाला तुमची TC upload करायची आहे. नंतर डिक्लेरेशन सर्टिफिकेटमध्ये वेबसाईटवरती नमुना दिलेला आहे, त्या नमुन्यामध्ये तुम्हाला डिक्लेरेशन लिहून येथे अपलोड करायचं आहे.
त्याच्यानंतर हे बघा, अशा प्रकारे डिक्लेरेशन भरायचं आहे तुम्हाला. त्या स्कीमचं नाव वगैरे इथे टाकून, कोर्स टाकून तुम्हाला इथे ते फिलअप करून घ्यायचं आहे आणि ते स्कॅन करून तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. हे व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे. खाली विद्यार्थ्याची सही, इकडून पालकाची सही, दिनांक, ठिकाण हे पूर्ण लिहायचं आहे त्या प्रतिज्ञापत्रावरती आणि ते अपलोड करायचं आहे. Have you applied for any other scholarship, तर नो ऑप्शनवरती क्लिक करून जर तुमच्याकडे व्हॅलिडिटी असेल तर व्हॅलिडिटी अपलोड करायची आहे. राशन कार्ड असेल तर राशन कार्ड अपलोड करायचं आहे. सेव्ह या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून एक वेळ प्रिंट प्रिव्ह्यू पाहून घ्यायचा आहे की आपण जे माहिती भरली ते व्यवस्थित भरली की नाही भरली ते चेक करून घ्यायची आहे आणि सबमिट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुमचा सबमिट सक्सेसफुलीचा मेसेज येईल तुम्हाला, मोबाईलवरती पण मेसेज येईल आणि इथं स्क्रीनवरती पण मेसेज येईल. ठीक आहे. आता आपण अंडर स्क्रुटिनी ॲप्लिकेशन याच्यामध्ये आपला फॉर्म जाईल. त्याचा ॲप्लिकेशन ID, bank details, आपण व्ह्यू फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करून त्याची प्रिंटआउट काढून घेऊ शकतो किंवा PDF save करून ठेवू शकतो. ओके, अशा प्रकारे तुम्हाला तुमची प्रिंट काढून घ्यायची आहे, PDF save करून. 11वीपासून सर्व कोर्सेसचे engineering, pharmacy, medical, BSc agri total फॉर्मचे फॉर्म भरण्यासाठी आपण या ठिकाणी संपर्क करू शकता. आमच्या ShivGanesh Online या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मार्गदर्शनपर येतील आणि तुम्हाला मार्गदर्शन करतील. आपले चॅनल ShivGanesh Online याला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. काही अडचण असेल तर कमेंट करून विचारा. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.